विटेच्या भावनेने कोणी मनोरी रचती, ढासळला तिचा पाय भिंत काय कामाची. हजारो लोक जेवण तृपतले, जर वाढणारे जर उपाशी राहिले तर ती पंगत काय कामाची. त्याचप्रमाणे आमचं राजनीती मनान चालू आहे. आम्हाला एक मुलगा आहे, कसं लहानपणी लग्न केलं आहे, पण मी एकटाच बडबडत बसलो आहे. एकाही पारकरचा पत्ता नाही. हरामखोर पगाराला पुढे कामाला पाठीमागा. कोण आहे रे तिकडं? पहारेकरी.
तू का आलाय?
काय झालं?
तू का आलाय? माझ्या मागे जायचं काय?
कोणाला बघतोय? तुझ्या मरणानं दावं तोडले काय?
तुला म्हणतोय तू का आलाय? माझ्या संघ आलायस का माग होता?
मला म्हणलं ना मग मग
हा?
म्हणजे तुम्ही आपसमध्ये बोलताय का?
आमच्या दोघांचं चाललं होतो. त्याला म्हणले तू का आलाय?
हा, म्हणजे तू त्याला म्हणलास.
त्याला म्हणले हो.
अहो तो मला म्हणलाय तू का आलास?
शाबास, बरोबर आहे. तुला म्हणला ना,
मला म्हणलाय तुला नव. थांबा थांबा थांबा.
तुला नव नालाय का? आणि तिथं फिरून तिथंच आलास.
तुझ्या बरोबर झगडे रे
मग अक्कल आहे, दरबारची भाषा आहे.
आलाय का? त्याला काय कळत नाही. बोला महाराज, काय विषय?
अरे आम्हाला मुलं किती आहे तुम्हाला माहित आहे?
आता तुम्ही किती काढले ते तुम्हाला माहित.
काय झालं? किती काढले, किती काढले? दरबारची भाषा आहे का?
आम्हाला माहित आहे का?
हा
काय बोलतोय? बोलता बोलता काय बोलला? किती काढले?
आण खातो का? आण खातो का शेण खातो रे?
हा
रोज रोज कार्यक्रम
होशियार भरती काय? महाराज आहेत ते, त्यांना विचारतो किती काढले.
हा
अरे किती काढायचे किती नाही काढायचे त्यांच्या नेटावर राहिले ते.
हा, नेटावर तिथंच आलास तू, पण तिथंच आलास.
अहो त्याला समजावून सांगायला लागलो मी.
दरबारची भाषा बोला.
तुम्ही आम्हाला कसे विचारता? तुमची मुलं तुम्हाला माहित नाही.
अरे आनंदाच्या भरात मी तुम्हाला विचारलं.
आणि नाही तर तुमचं रेशन कार्ड बघा तुम्ही जाऊन.
आम्हाला रेशन कार्ड आहे,
अरे रेशन त्यांचं रेशन कार्ड आहे, त्यांचं रेशन कार्ड आहे.
हा, मुलाची नावं नोंद केली का?
दारिद्र्य रेषेत आहे का आम्ही?
नालायक अजून दारिद्र्य रेषेला नाव नाही त्यांचं.
हा बाबा, तेवढं बसवायचं का? बसवायचं करा तेवढं. नालाय का? काय करतो ते?
फार सुलोट मारायला लागलोय.
अरे सुलट तर नाक चाललं वर आकाशात.
सुलूट महाराजांचं स्वर्ग होईल. बोला काय विषय काय?
नाही का? आमचा मुलगा आहे ना,
का एकच आहे, एकच आहे का मुलगा?
बरं काय झालंय
एकच आहे, अगोदर सांगितले.
मग का ढिले पडला?
कशाला?
मग त्याला शिकवायला का ढिले पडला?
मुलाला?
हा म्हणजे तो शाळेत आहे ना, त्याला दरबारामध्ये म्हणजे लवकर बोलवून घ्या.
आहे का? हा हा, बरं काय म्हणताय?
तुम्ही जाताय का आम्ही जाऊ?
काय मुलाचं ना
काय झालं?
होय साहेब, तुम्ही जाणार आहे का मी जाऊ?
मी काय सांगतो तुला,
अरे विचार करा दोघाचा, आणि कोण जायचं ठरवा ना.
चालतंय चालतंय. का तुम्ही जाऊन येताय? होय तुम्ही जाणार आहे का मी जाऊ?
काय
सांगतो की तुला.
पहारेकरी, तुमच्या दोघाचा पूर्णपणे विचार करा, कोण अगोदर जाते ते ठरवा ना.
हा चालतंय चालतंय. का तू जाणार आहे?
पण मी मला ते म्हणून म्हटलं फिरून फिरून जे बोलतोय का नाही,
तुम्ही ह्याला म्हणतो तू जाणार आहेस काय?
मला म्हणतोय तू जाणार आहेस काय?
अरे माझ्याकडे तोंड म्हणतोय का तू जातोच?
नाही नाही मला म्हणतोय तू जाणार आहे.
याला म्हणतोय मी.
हे असं होतंय बघ. ठीक आहे, मुलाचं नाव काय?
युवराज महाराज
युवराज महाराज काय? बोलवून बोलवून घेतो.
ना बोला.
चालू वर्षी पोरगा आहे का गावावर?
काय झालंय?
पोरग गावावर आहे.
नालाय का पट्टा पडून किती दिवस झाले?
सगळं हे आहे का परगावाला गेले? अरे ह्या महिन्यात माणसं फिरायला जाते रे.
अरे फिरायला जायचं तसं काय मी फिरायला जायला? थांबा, महाराज, थांबा, काय?
आता मग आता मग काय काय तू का बोंबलतोय?
तुला माहित नाही नालाय का, हाणायच्या आधी बोंबलाच म्हणजे कोण हाणत नाही.
हा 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 तुला माहित पडले, बोलवून घेतो.
हा, हा.
क्या बोला?
अय सलीम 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 आले का बघितलं होता कुणीकडे गेलं सलीम ना?
काय झाले? दरबार सलीमचं काय काम आहे? बरं ना, कोणाचा दरबार आहे नेमका? सलीमचं काय काम आहे इथं?
कोणत्या सलीमचं नाव घेतलं?
त्यांच्या मुलाच
सलीम सलीम याकूब भाई बोलवतोय म्हणाव.
हा
अहो, अहो, याला संसार सांगायला लागलो.
सगळे एकच, सगळं तिथंच आलं.
अरे आवला ते ते कुणाच्या मुलाचं नाव झालं? तू घेतोय कुणाच्या मुलाचं नाव?
राजाचे मुलं आहेत आणि सलीम
नाही मी आडवा तर बघितलं होतं.
अरे ते कोंबड्या कापायला गेलो होतो नालाय का, त्याचं कशाला नाव घेतलंय?
काय मुलाचं नाव काय?
बाळ युवराज
हा मग हे सांगाय ना. भ्याळ युवराज, ओ भ्याळ युवराज.
बाळ नव्हे बाळ
थांबा थांबा, जा तुझ्या अवलाद सरळ येऊ, तुझी घाल तिकडे जा.
नालायक.
काय त्यांना आलाय कुणाला काय म्हणावं?
तुम्ही बोलवा.
बोलत बोलवतो. ए कुठे आहेस रे तू? आहेस का इथं? इथं तू इथं थांबलायस का?
कुणाला म्हणतोय?
तू इथं थांबलायस का? तू इथं थांब.
अरे दरबारचे बघ कुठं.
मला म्हण, आज मला म्हणतोय कुठं आहे तो पोराला बोलवायचा.
हा म्हणजे तुला तुला म्हणला का?
तू वाटत आडवा आडवा येऊ नको.
हा हा
बाजूला.
मार खाऊ नको.
नाही नाही. ओ राजकुमार, अहो थांबा, काय झालं?
कुंभार कोण आहे? कुंभारच काय काम आहे? गाडगे गाडगे करायचे काय? काय झालं?
कुमार कुमार, तुमचं कान जेसीबी उकरून घ्यायला तो.
हे असं बोंबला अगोदर कुंभार म्हणालाय.
अहो राजकुमार.
हा
राजकुमार म्हणतोय होते.
हा
अरे वा वा वा,
बोला बोल.
हा हो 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 युवराज महाराज.
बोलवा बोलवा.
ए युवराज,
नालाय का तुझ्या पुतण्याला बोलवलं बोल.
काय रे?
बाण बोलवलंय.
कोण कोण तुझ्या आईचा मूळ आता मी बिया खाल्ल्या. तुमचं घरच्या घर हाणाय असं आहे काय इकडे? अहो ते नालायकर हाणलं का?
अरे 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 असलं होतं
आहे का बाबा, हातरून टाकायला लागल्या, झोपल्यात म्हणलं. महाराजांनी बोलवले.
म्हणजे आमच्या
तर कोणाच्या
म्हणजे बाबासाहेबांनी का?
बाबांनी बोलवलंय. साहेब रजेवर गेलं ऊस तोडाय.
अरे हरामखोरा, त्यांनाच आम्ही बाबासाहेब म्हणतो.
हा, त्याने त्यांनीच बोलवले.
जावा ताबडतोब त्यांना निरोप द्या.
आणि ते म्हणलं की निरोध नको आता घरच्या. ते राव खरं ना, हे निरोध नको म्हणलं का नाही रे?
अरे तू म्हणतोय ते नावा निरोप.
मग निरोप हे तुझ्या हाताचा थांबा.
हा तू
निरोप काय सांगायचं आहे?
बाबासाहेबांना जाऊन सांगा बाहेर बाळ युवराजांचं आगमन झालंय.
काय?
जा सांग, सांग सांग लगेच आता पाऊस उतरतो.
काय काय केलं? काय करतोय?
झोपत ना तुम्हाला उठवतोय तुमचा
अरे काटे सरळ हाणायला आलाय.
हा, मला वाटलं डुलका लागलाय काय.
नालायक ते बेड बेड बेडवर आणल्या का ते
आम्ही सावध आहोत.
हाय का?
हा,
आधी खावणे आला की आमच्या दोघाचा.
कोणाचा खवण्या का मला सांगतोय?
नाही, आमच्या दोघाचा खावणे आलाय.
खवण्याचं काही काम नाही. आमचे बाळयुवराज आतमध्ये पाठवत असतील तर.
बाळ युवराजांनी सांगितलंय आमच्या बाबासाहेबांना जाऊन सांगा.
शाबास, काय म्हणाले?
ते काय त्याचं अंग बाहेर आलंय वाटतं.
मग मी काय करणार?
आता बघा
हात दाबणार आहे का लगेच? काय करणार आहे मी?
कर कर.
आलाय का अंग बाहेर आले म्हणून ह्याच सांगत आलाय महाराज. काय अंगठ्याने दाबतोय वर? होय,
अरे बाळयुवराज त्याला आतमध्ये पाठवून द्या सन्मानानं.
त्याला काही सांगताच आलं नाही त्याला.
नालाय काय तो?
काय नालायक माणूस आहे. काय राव चांगलं सांगायचं नाही.
काय झालं काय रे?
जावा महाराजांनी सांगितले आज रविवार आहे, पुढच्या शनिवारी आहे.
काय
आर सन्मान आहे, आर सन्मान का तू शनिवारी काय तुझ्या बाजू माती यावी.
हरामखोरा, शनिवारी काय तुझ्या
कारण नालायक का
सन्मान सन्मान.
सन्मान होय. सन्मानानं तुम्हाला आतमध्ये बोलवलंय.
असं ना?
अहो तुम्ही मगाशी काय तर सांगत गेले, तुम्ही त्याला काय सांगितलं होतं?
काय सांगत गेला रे? बाहेर बाळ युवराजांचं आगमन झाले.
आणि ती झालंय मग ते युवराज महाराजाचं अंग बाहेर आलंय.
आग बाहेर बाहेर गेले, उठा.
अरे उठो उठो उठो. अरे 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 पाय अरे पाय अरे अरे
उठा की.
पाय कशाला उठतो?
तुम्हाला हातातला पायाचा फरक कळतो का?
मेल्याला बोकड उठतो
अरे मग मला हाक मला का मी भिलूया.
असं घेऊन नका महाराज. उठा महाराज, हो उठा उठा उठा.
उठवा.
हात उठव.
उठवला का नालायक माणसा?
अरे उठवा.
I,
आला त्यासाठी आलाय काय?
काय झालं? अहो काय मी भेटलो नाही का?
अहो त्याला हाणू नका, ते भेटतोय ना तुम्हाला बी कसं काय करा, तुम्ही मारताय कशाला?
माझ्या अंगावर पडलं दिसलंय का? नालायक.
तुमचे झाला गप्प आता. महाराजांनी बोललोय जावा.
हरामखोरांनो, तुमचा दोष नाही आहे.
मार खाऊन मारायला लागलोय.
बाबासाहेबांनी तुमचे लाड करून ठेवले, त्या लाडाचे हे परिणाम आहेत.
नाही आत बोललोय, जावा जावा जावा.
जातोय आम्ही, व्यवस्थित थांबा.
ये बाबा ये.
ये बाबा.
मला म्हणतोय, मला मला म्हणतोय.
थांबा थांबा, ऐका माझं. हाना आणि कशा पाहिजे याला म्हणतो, ए बाबा का आता काय बोललो नको.
बाबासाहेबांच्या चरणी शतशः.